पुणं, कसबं पुणं, एवढंसं गाव. पुणे म्हणजे मावळ मुलखाचं हृदय. 12 मावळच्या 12 वाटा पुण्याच्या वेशीला येऊन मिळत आणि पुण्याच्या गजबजलेल्या बाजारपेठांमध्ये ही पावलं फिरत. पुणे कोणी वसवलं कोण जाणे. अगदी 1500 वर्षांपूर्वीचा संदर्भ सापडतो. इतकं जुनं आहे हे पुणे. सळसळत येणाऱ्या मुठा नदीच्या कमरेवर पुणं वसलं होतं. पण सगळ्या सगळ्याची माती झाली. सुलतानांनी माथेरं केलं. आदिलशाहीत पुणं लुटलं गेलं. गाढवाचा नांगर फिरवला. लोखंडी पहाराला फाटक्या जोड्यांचं तोरण बांधलं. याचा अर्थ असा होता की आता हे बरबाद झालंय, कोणी ते आबाद करण्याचा प्रयत्न करू नये, वस्ती करू नये. जर कोणी पुण्यात रस्त्यात ठोकलेली पहार काढू पाहिल तर तो शाही गुन्हेगार ठरेल. पण एके दिवशी सूर्याबरोबर तांबूस नवलाई उगवली. आशेचा किरण दिसला. जिजाऊसाहेब 6 वर्षांच्या शिवबाला घेऊन पुण्याला उभारायला सज्ज झाल्या.
इकडे जिजाऊसाहेब आहेत पुढे.
पुणं अगदी भकास झालं होतं. पुन्हा प्रारंभ केला तोच मुळी कसबा गणपतीच्या पूजेने.
त्याच्या मागे कसबा गणपती.
कसब्यापासून थोड्या दूरवर काळ्या वावरात एका झाडाखाली एक देवी उभी होती. हीच ती पुण्याची तांबडी जोगेश्वरी.
इकडे.
पंतांना पुण्याची दैना पाहावेना. त्यांनी सर्वांना हलवून उठवले. दिवाळी साजरी करायची ठरवली. त्यांनी नांगर आणला. 52 कशी अस्सल सोन्याचा फाळ लावला. सोन्याच्या नांगराने पुण्याची भूमी नांगरली आणि पुण्याला पुन्हा बाळसं धरलं. सर्वांची मने आनंदाने फुलली. मरगळलेल्या मनांवर जादूची फुंकर पडली. बलुतेदारांनी गाव पुन्हा वसू लागलं. कोंबडा हरवला, मुठं खोरं वसलं, शिवारे फुलली. वासुदेव टाळ वाजवत नाचू लागला. नव्या उमदीने शिंप्याने कपडे शिवले. चांभाराने वहाणा बनवल्या. कासाराने बांगड्या भरल्या. बायका पोरी सजून धजून गाऊ लागल्या.
हे सगळे बलुतेदार.
न्हाव्याकडे रीघ वाढली.
न्हावी, तांबट, तो मागे.
तांबटाचे ठोके कसब्यात ऐकू येऊ लागले. सुताराने संसार सजवले.
सुतार.
वडाराने शिल्प बनवायला घेतली.
मागे वडार.
वाण्याने गुळाची ढीग फोडली. लोहाराचा भाता फुंकू लागला. नागझरीच्या काठी माळ्याचं शेत डोलू लागलं.
माळे इथं मागे.
मुठेच्या पाण्यातले मासे आता जाळ्यात येऊ लागले. कुंभाराचं चाक फिरू लागलं. मातीच्या गोळ्याला आकार येऊ लागला आणि पुन्हा पुण्याच्या बाजारपेठा फुलल्या. गावात कारूभाऊ सर्वांच्या हाकेला धावून जायचे. मदतीसाठी सदैव शेजारी सज्जच होते.
गावात सर्वजण गुण्या गोविंदाने नांदू लागले. 390 वर्षांपूर्वीचा काळ होता तो. आज कसबं पुणं हे एक शहर बनलंय. गाड्या, रस्ते, इमारती, खांब, गजबज ह्या सगळ्या प्रगतीच्या वाटेवर चालत असतानाच गर्दी, गोंगाट, प्रदूषण, अस्वच्छतेची पावलं मागे उमटत आहेत. पुण्याचं सौंदर्य जपून ठेवण्यासाठी आपल्यालाच पुन्हा एकजुटीने शिस्तीचा नांगर फिरवला पाहिजे. धन्यवाद.
कळले का?